गगनबावडा तालुक्यात निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. सात फेब्रुवारीला होणाऱ्या जिल्हा परिषदेच्या मतदानासाठी मतदान केंद्राध्यक्ष आणि मतदान अधिकाऱ्यांचं प्रशिक्षण गगनबावडा इथं पार पडलं. या प्रशिक्षणात तीनशे कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलंय. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी सात फेब्रुवारीला मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर गगनबावड्यामध्ये प्रशिक्षण घेण्यात आलं. निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी कर्मचाऱ्यांना निवडणूक नियमावलीची सविस्तर माहिती दिली. केवळ तात्विक माहिती न देता ईव्हीएम यंत्राची जोडणी, हाताळणी आणि तांत्रिक बाबींचं प्रत्यक्ष प्रशिक्षण कर्मचाऱ्यांना देण्यात आलं. प्रशिक्षणादरम्यान शिक्षकांनी आणि कर्मचाऱ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी समर्पक उत्तरं देऊन त्यांच्या शंका दूर केल्या. निवडणूक पारदर्शक आणि शांततेत पार पाडण्यासाठी चव्हाण यांनी महत्त्वाच्या सूचना दिल्या. या प्रशिक्षणासाठी तहसीलदार रुपाली सूर्यवंशी, गटशिक्षणाधिकारी वसुंधरा कदम आणि तलाठी वर्ग उपस्थित होता. सुमारे तीनशेहून अधिक शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी या प्रशिक्षणात सहभाग घेतला.